हॅलो.
हां, बोला ताई.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मला स्वामींचा अनुभव सांगायचा होता.
अरे वाह! कुठून बोलताय ताई?
मी मुंबईतनं बोलते, पण माझं मी नाव नाही सांगणार, मी नाव नंतर कधीतरी डिक्लेअर करेन. मला तुमच्या व्हॉट्सअप व्हॉट्सअप ग्रुपला हे कराल का, ऍड कराल का?
बरं, बरं. हां, मला मेसेज करून ठेवा. तुम्हाला लगेच हो ताई, हो ताई.
ह्याच नंबरवर ना? ओके.
तुम्हाला
बरं, माझा अनुभव असा आहे मॅडम, ते ऍक्च्युली मिस्टर ना आता कोरोनामुळे दोन हजार एकवीसला गेले.
हां. अरे बापरे! हां, हां.
हा, आणि मला काय बाळ नाही, काही नाही. बरं, माझं आणि माझं राहतं जे आम्ही राहायचो तिथे, तर राहतं घर सासूच्या नावावर होतं.
अगं बाई!
तर सासूने माझ्या मुलीच्या नादाने आणि जावयाच्या नादाने घर ते विकलं आणि म्हणजे मी तोपर्यंत आईकडे होते राहायला.
अरे! हां. हां. हां, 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 हां.
कारण कारण माझी नणंद थोडंसं त्रासदायकच होती जरा, आहे म्हणजे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
तर तर मग मी आईकडे असताना नंतर मग सारखं माझं सामान घेऊन जा, तुमचं का कपडे घेऊन जा, असं सगळं चालायचं सारखं.
अरे!
मग आता कसं कसं करून मग मी भाड्याने एक जागा घेतली होती, म्हणजे घेतली आता, तिकडे मी आता राहते.
हां. हां, हां.
पण मला ही जागा अक्षरशः स्वामींनी दिली. मी त्यावेळेला स्वामींना एवढंच बोलले होते, म्हणजे मी आईकडे आणि म्हणजे माझ्या वहिनीबरोबर राहत होते तिथे.
हं. हां, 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 हां.
तर म्हणजे खरंच माझ्यावर स्वामींची कृपा आहे म्हणून तुमचा फोन पण लागला. मला वाटलं आता काय लागणार नाही.
<chuckles> हां, हां, हां.
Thank you Swami, thank you. तर अक्षरशः म्हणजे मी इथे एका मठात जात होते, जिथे मी राहते तिथे.
<chuckles> अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर दर गुरुवारी अगदी धावत जायची. म्हणजे तेव्हा मी आईकडे असताना यायची इकडे मठात. मी ती सगळी नावं नंतर सांगेन, कुठे राहत होते आणि कुठून कुठे मठात येत होते.
हां. हो. नक्की, नक्की. हां.
तर मी मठात येत होती, अगदी दर गुरुवारी न चुकता आरतीला वगैरे यायची मी.
अरे वाह! हां, हां.
हा, आणि पण नंतर नंतर असं झालं की मठात गुरुवारच्या आरतीला ना मला भयंकर आवडायचं यायला आणि खूप बरं वाटायचं आरतीला गेल्यावर.
हां, हां, हां.
पण नंतर नंतर असं झालं की ते तिकडचं ते काय आरतीला गुरुवारच्या मिळेना मला.
अच्छा.
म्हणजे लोक कंप्लेंट करायला लागले, रोज रोज तुम्ही ती लोकच घेता, मग आम्ही लाईनीत उभं असतो, आम्हाला आरतीला आतमध्ये मग यायला मिळत नाही वगैरे.
अरे, अरे! हां, हां, हां.
म्हणून मग मी काय केलं, मग स्वामींनाच सांगितलं, म्हटलं स्वामी मी घरात बसून करेन आता. म्हणजे ते नंतर मी जेव्हा भाड्याने घर घेतलं तेव्हा, कारण ते तर अगदीच स्वामींच्या जवळच होतं आहे मी खरं तर मठ पण, पण तरी आरतीला जायला मिळत नाही याचं खूप मला दुःख होतंय.
हां. अरे वाह, वाह! हां, हां. हां, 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 हां.
मग शेवटी मी स्वामींना, कारण मी पण स्वामींना मग शेवटी सांगितलं, म्हटलं स्वामी मी घरात बसून तुमचं तारक मंत्र आणि जप करेन, मला आरतीला नाही जायला मिळालं तरी, पण म्हटलं मी इथे बसून करेन.
हां, हां.
पण ताई एवढं सांगू तुम्हाला, एका रात्रीत मला स्वामींनी माझं भाड्याचं घर मिळवून दिलं.
हो. अरे वाह!
म्हणजे ज्या ज्या मठामध्ये मी जायची ना, त्या मठामध्ये मी असंच दोघी तिघी ओळखीच्या बायका झाल्या होत्या.
हां, हां.
तर मी असंच बोलता बोलता सहज त्या बाईला म्हटलं, मला ना इथे कुठेतरी घर भाड्याने बघायचंय, तर मी प्रयत्न करते.
हां, हां. हां, हां.
तर ती एक बाई म्हणाली, लगेच आम्ही आरती झाली त्या दिवशी लाईनीतच होतो, उभे होतो, ती आरती झाली आणि आम्ही लगेच बाहेर पडलो.
हां, हां. हां.
बाहेर पडलो, तिने समोरच एक पाण्याचं दुकान होतं, तिथे त्याला विचारलं त्यांनी, तिने की बाबा इथे कुठे घर भाड्याने मिळेल का वन आर के वगैरे.
हां. हां, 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 हां.
तर मग अ, त्यांनी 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 सांगितलं इथे तर कुठे मिळणार नाही, पण तुम्ही अ, दुसऱ्या म्हणजे त्याने एक एरियाचं नाव सांगितलं, त्या एरियामध्ये जाऊन चौकशी करा.
हां, हां.
ती बाई माझ्याबरोबर तिथपर्यंत आली.
हां.
तिकडे एजंट वगैरे होते, सगळे बसलेलेच होते.
हां, हां.
खाली पण मग ती म्हणाली जाऊ दे, कारण मी माझी तेवढी ऐपत पण नाही की एजंटला पैसे द्या, हे द्या करून डबल डबल पैसे खर्च करायला.
बरोबर, बरोबर. हो.
मग नंतर मी म्हटलं, मग त्या बाईने परत दुसऱ्या दिवशी मला म्हणाले आपण लवकर या, आपण लवकर विचारूया तिथे खाली वॉचमनला होता.
बरोबर.
असंच आम्ही त्या बिल्डिंगच्या खालनं जात होतो, तर एक माणूस समोर आला.
हां, हां.
तर त्या बाईने सहज विचारलं, इथे कुठेतरी आहे का हो भाड्याने घर वगैरे?
हां.
तर म्हणाले लगेच लगेच त्याने सांगितलं माझ्या मित्राचं घर इथे पहिल्या माळ्यावरच आहे, ह्याच बिल्डिंगमध्ये, या दाखवतो.
अरे बापरे!
पण त्यांनी पण त्यांनी असं सांगितलं की तुम्ही पण आत्ता जर मला काही काही टोकन देऊन जर ठेवलं तर हे घर मिळेल तुम्हाला.
बघा.
मी म्हटलं ठीक आहे.
अरे बापरे!
आता म्हटलं आम्ही काय एवढं घेऊन का आलो नाही. शेवटी त्याला पाचशे रुपये दिले. म्हटलं हे घेऊन ठेवा मी करते.
हं, हं.
दुसऱ्या दिवशी माझं त्या आणि त्या घर म्हणजे घरमालक पण चांगले आहेत.
हां.
त्यांनी पण अगदी दुसऱ्या दिवशी रजिस्ट्रेशन वगैरे सगळं केलं.
हं.
वेल फर्निश मला भाड्याने घर मिळालं.
अरे वाह!
तेवढी मला स्वामींनी खूप कृपा केली मॅडम, खूप.
वाह, वाह, वाह! म्हणजे स्वामीच आले जणू काही तिथे ते तुम्हाला डायरेक्ट.
खरोखर स्वामी जरा माझ्या अंगावर पण आता असं हे शहारे आलेत एकदम.
हो.
पण मला ना मला एक विचारायचं होतं की मी एवढं म्हणजे तारक मंत्र पण करते.
खरंच, खरंच. हां.
ऍक्च्युली तेव्हा तर मी खूप करायची आईकडे असताना. आता कसं जॉब वगैरे करते त्याच्यामुळे तेवढं होत नाही. पण तारक मंत्र मी सोडत नाही. तारक मंत्र करते आणि तेव्हा तीन अध्याय वाचायची मी रोज.
अ हां, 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 हां.
तर पण आता कसं होतं, तारक मंत्रच फक्त होतो माझा. आणि मग आता ते तीन अध्याय वाचता वाचता कधी झोप येते, कधी तारक मंत्र, कारण ऑफिसमधनं येऊन सगळं करायचं म्हणजे जरी एकटी असेल तरी जेवायला खायला करावंच लागतं ना, घर साफसूफ ठेवायला लागेल, सकाळी लवकर उठून जायला लागतं.
बरोबर, बरोबर. अगदी, अगदी. हो, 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 हो.
तर मग मी ते आता मग हल्ली काय करते, फक्त आरती करते आल्यावर आणि तारक मंत्र करते आणि एखादा माळ तरी जप करते.
अरे वाह, वाह, वाह!
पण तरी मला काय विचारायचंय, मला ना अशी ती भीत जरा काय झालं का इतकं टेन्शन येतं, इतकं घामाघूम व्हायला लागतं, खूप मला प्रचंड भीती वाटते. आता आपण ऐकतो की
बिलकुल घाबरू नका. जे तुमच्यासाठी योग्य
मला एवढं मॅडम मला कधी कधी असं वाटतं ना की ऑफिसमध्ये बाहेर लोक अशी ना ओरडून वगैरे माझ्याशी बोलायला लागले की मला असं वाटतं की आपल्याला काही कोण नाही म्हणून लोक असं आपल्याशी वागतात. मी स्वामींना पण तेच म्हणते की स्वामी मला कोणाजवळ पण नाही जायचंय, मला तुमच्या चरणापासून फक्त लांब करू नका, कारण कोण नाही या मायावी जगामध्ये तुमच्यासारखं मला तारणार.
हां, हां. अगदी बरोबर आहे.
फसवणारे भरपूर मिळतील मला, पण तुमच्यासारखं तारणारा कोण नाही, फक्त मला मार्ग दाखवा.
अगदी बरोबर बोललात ताई आणि दाखवतीलच स्वामी मार्ग. बिलकुल तुम्ही रडू नका ताई. सगळं तुमचं इतकं छान होईल ना, स्वामी आपल्यासाठी जे योग्य तेच करतात. हे लक्षात ठेवा ताई.
ताई हे मला खूप माहिती आहे की स्वामी आहेत माझ्या पाठीशी, पण मला ना का कोणास ठाऊक प्रचंड अशी भीती वाटत असते. आणि काय कर बरं मी एकटी राहते तरी पण मला त्या घरात कधी भीती वाटत नाही, कधी नाही आयुष्यभर कधी मला आई वडिलांनी किंवा नवऱ्यानी सुद्धा कधी असं घरी एकटं ठेवलं नव्हतं.
हां.
रात्री कोण ना कोणतरी असायचंच माझ्या बरोबर.
हां, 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 हां.
पण आता मी राहते एकटी, पण मला अजिबात भीती वगैरे पण वाटत नाही.
नाही, स्वामी आहेत ना ताई तुमच्या बरोबर.
हो, माझ्याबरोबर नक्की आहे.
आणि ना कायम रक्षा लावून जायचं तारक मंत्राची बाहेर जाताना.
हो, ते मी हल्ली रोज करते. मला एक माझा मानलेला भाऊ आहे ना, तो पण स्वामींचं खूप करतो. मग त्याला मी काय काय विचारतो तेव्हा तो मला एक एक सांगत असतो. ते मी रोज लावून जाते.
हां, हां.
ती मी एक डबी साठवूनच ठेवली आहे त्याच्या डबीमध्ये.
हां, बरोबर, बरोबर. खरं आहे.
ती रोज मी लावून जाते. पण म्हणजे मला सांगायचं तात्पर्य, एका रात्रीत कोणाला भाड्याने घर मिळेल मॅडम?
अगदी, अगदी.
कोणाला मिळेल?
हो.
एका रात्रीत माझं सगळं झालं.
कोणालाच मिळू शकत
दोन दिवसात माझं सगळं रजिस्ट्रेशन वगैरे सगळं झालं. आणि मग ते सामान आणताना सुद्धा स्वामींनीच त्यांचे दोन सेवक माझ्याबरोबर पाठवले होते. तो मी म्हणते ना माझा मानलेला भाऊ आणि त्याचा एक मित्र.
नाही. हो, हो, हो.
ते पण माझी नणंद नुसतं सांगायची तुमचे कपडे आणि कपाट घेऊन जा.
हां, बघ.
टीव्ही, फ्रीज, टीव्ही तर मला नकोच होता, मला इंटरेस्ट पण नाहीये. ठीक आहे, माझ्या सासूबाईंना टीव्हीची, पण माझी वॉशिंग मशीन होतं, फ्रीज होतं.
हां.
पण कितीतरी म्हणजे माझी जी काय भांडी होती त्याच्यातलं मला फक्त काय दिलं असेल, एक टाकी दिली, एक कळशी दिली.
हां.
आणि तो जो माझ्या भावाचा मित्र होता ना, त्याने सरळ सरळ फ्रीज आणि हे उचललं, गॅस वगैरे काहीच द्यायला तयार नव्हती.
अगं बाई! हां. अच्छा. हां, हां.
सगळं तरी खूप सामान मी सोडून आलं, तरी मी म्हटलं जाऊ देत, मला नको, माझ्या डोक्याला फक्त शांतता हवी आहे.
शांती पाहिजे. खरं आहे. अगदी, अगदी.
बाकी मला काय नको. काय आजचं भांडी एकटीला अशी किती लागणार आहेत, एक आजचं उद्या काहीतरी घेऊ.
अगदी बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे. नाही, स्वामी तुमच्यासाठी छानच करून ठेवलंय ताई सगळं. बिलकुल आता इथून पुढे रडायचं नाही. हो.
पण कधीतरी असं वाटतं ना स्वामींनी की मी, आणि लिटरली ज्या वेळेला आम्ही ना त्याला ताप वगैरे माझ्या मिस्टरांना येत होता, म्हणून आम्ही ते डॉक्टरने सांगितलं टेस्ट करून घ्या, म्हणून आम्ही टेस्ट करायला, पण अक्षरशः त्या दिवशी ना म्हणजे करोनाचा तो पीक वे अवर्सच होते, सगळा काळ तसाच होता.
हो, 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 हो.
मी अक्षरशः त्यांच्या मठाच्या इथे तेव्हा काहीतरी तिथे लंच टाइम होता का काय होतं, म्हणून ते म्हणाले थोड्या वेळाने या. तर म्हटलं ह्यांना एवढं वर खाली चढायला होणार नाही, म्हटलं चल आपण मठाच्या तिथेच बसूया. पण त्यावेळेला ना त्या दिवशी मठाचे सगळे दरवाजे बंद होते सगळे, म्हणजे खिडकी पण उघडी नव्हती.
अरे बापरे!
कधी कधी कसं ती थोडीशी खिडकी उघडी ठेवतात, पण मलाच कळलं नाही की काय असं झालं आणि काय कसे ते गेले माहिती नाही मला खरंच.
हो, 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 हो.
म्हणजे ते मला खूपच हे होत होतं.
अ,
म्हणजे स्वामींना तेच म्हणते की सगळीच माझी जवळची माणसं तुम्ही घेऊन गेलात, तर आता तुम्ही मला माझी पाठ सोडू नका, माझ्या बरोबर राहा.
बरोबर. राहणार, राहणार ताई.
मला माहित नाही कोण मला आता मार्ग दाखवणार तुमच्याशिवाय.
नाही राहणार ताई. सगळं व्यवस्थित होईल तुमचं, रडू नका हां. आणि तुम्हाला खूप स्वामी छान अनुभव देतील बघा अजून ताई. बिलकुल रडायचं नाही ताई आता.
मी स्वामींना तेच सांगितलं, मला कधीतरी मला असं प्रचिती द्या की तुम्ही माझ्या बरोबर आहात. ते घर दिलंय ते माहितीये मला, पण असं दर्शन मला तुमचं पाहिजे. मी आता अक्कलकोटला वगैरे पण तेवढ्यासाठी जाते. मी म्हणजे काय करायची, अक्कलकोटला जायची, आम्ही मंगळवारी रात्री निघायचो, बुधवारी थांबायची, गुरुवारी मी अख्खा एक पारायण तिकडे बसून ती स्वामी चरित्र वाचायची.
हां. ओ
स्वामी चरित्र वाचायची, अकरा वेळा तारक मंत्र तिथेच बसून करायची.
हां, हां.
तोपर्यंत ते मठातलं त्या अक्कलकोटच्या मठातलं हे चालू व्हायचं, काय आरती वगैरे असायची ना, तोपर्यंत माझा अध्याय वाचून व्हायचा.
हां, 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 हां.
मग नंतर थोड्या वेळाने पुन्हा तारक मंत्र अकरा वेळा करून घ्यायची आणि मग जप दुप संध्याकाळी दुपारचं ते त्यांचा नैवेद्य वगैरे झाला ना, चारच्या दरम्यान पुन्हा जाऊन मठात बसायची, मग अकरा वेळा तो जप करायचा.
हां, हां. हो, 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 हो.
असं ते मी दोन तीन वेळा केलं.
अरे वाह!
अजून पण आता करायचंय मला, जाईन आता कधी तेव्हा करीन.
नक्की स्वामी बोलवतील ताई.
ते बोलवतातच असतात.
सगळं छान होईल तुमचं.
हो बिचारे माझ्या पाठीशी आहे, मला माहितीये.
मग?
आणि मला ना असं एकदा म्हणजे मा मध्ये मध्ये माझा, आता इथे मी घरात एकटीच असते ना, माझा खूप हात दुखत होता.
हं. हां, हां.
डावा हात एवढा दुखत होता की मला हलता येईना काही, कसं कसा मी ड्रेस चढवला, तशीच डॉक्टरकडे गेली, एक्सरा वगैरे काढला, तर ते डॉक्टरनी ते म्हणजे मला स्पॉन्डलिसिसचा थोडा त्रास पण आहे.
आई गं! हं. हां, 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 हां.
तर मी गेले, सगळं सगळं झालं, म्हणजे मला त्यावेळी हलता येत नव्हतं, काहीच होत नव्हतं.
अरे बापरे! हां, हां.
तर मग नंतर मी मग तिथनं मग परत मला माझी मॅडम बोलली की चल मग तो मी म्हणजे सिटी स्कॅन वगैरे करायचं होतं सगळं, तुला चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जातो. तो हात वगैरे पण माझा आता बरा झाला सगळा व्यवस्थित.
अरे वाह! बघा.
हम्म. पण म्हणजे त्यावेळेला पण मला असं, मला फक्त ही एकच असं भीती वाटत असते सारखी, तेच मी आता पण स्वामींना तारक मंत्र झाल्यावर तेच म्हटलं की स्वामी मला का भीती वाटते, माझी भीती कमी करा की मला कुठेतरी स्ट्रॉंग करा, की शारीरिक, मानसिक, आर्थिक सगळीकडनं मला असं स्ट्रॉंग ठेवा, हातीपायी व्यवस्थित ठेवा.
हं. नक्की करतील ताई. हं, हं.
मला हा खूप दिवस अनुभव, मला माझ्या भाड्याच्या घरात होता, मला खूप म्हणजे मला आश्चर्य वाटतं सगळ्यांना, एका रात्रीत माझं भाडं घर कसं झालं ते.
राहणार ताई सगळं. हो, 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 हो. नाही खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ.
आणि मला फक्त ह्या नंबरवर मी नाव टाकते आणि मला फक्त काय लागलं तर म्हणजे अनुभव म्हणजे काय विचारायचं असेल मला उत्तर फक्त द्या, की असं काही प्रॉब्लेम्स असेल तर काय सांगितलं तर.
बरं, बरं. मी तर सेवा देत नाही, ते केंद्रे दादा, प्रदीप दादाच देतात.
हं? हं, हं, हं.
हं.
पण समजा मला काही विचारायचं असेल तर मी विचारू शकते ना व्हॉट्सअप
हो, हो, हो.
तुम्हाला?
नक्की विचारा हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो. ओके. श्री स्वामी समर्थ ताई.